तर माझ्या आयुष्यातील खूप स्पेशल दिवस आहे आणि खूप हॅपी होते मी. आणि मी जर जास्त हॅपी असले तर माझ्या आयुष्यात दुःख भरभरून येणार आणि तसंच झालं आज काहीतरी. तर आम्ही मंडीमध्ये गेलो होतो, भाजीपाला वगैरे घेतला आणि मग परत संध्याकाळी आम्ही परत मंडीमध्ये गेलो होतो आणि त्याच्यासाठी म्हणजे शिवराजसाठी आणि प्रिन्ससाठी मस्तपैकी ड्रेसिंग घ्यावं म्हटलं. आता 19 फेब्रुवारी लवकरच येते आहे, तर मग म्हटलं चला आता फोटोशूट करायचा. आणि मी आयुष्यात पहिली वेळेस आणि पहिल्यांदा फोटोशूट करते आणि त्यात पण असा पचका झाला. आणि असं कधी होणार नाही, मी कोणत्या गोष्टी चांगल्या करेल आणि त्यातमध्ये पचका होणार नाही. तर शेवटी झाला तो, कारण का इथं ड्रेसिंग वगैरे तर मुलांची छान भेटली, दोन्ही मुलांचं छान झालं. आणि आमचं मेन गोष्ट राहिली, म्हटलं मेकअपवाली बोलवा, तर ती वेळेवर म्हणजे मी अगोदर सांगून ठेवलं होतं, असं नव्हतं की नियोजन ठरलेलं नव्हतं. तर यांचं म्हणणं आलं की तू अगोदरच नियोजन ठरवायचं, म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या. तर मी नियोजन केलं होतं, फक्त एवढं होतं की मला अर्जंट नगरला जायचं काम पडलं, त्यामुळं मग दुसऱ्या दिवशी शूट होता, तर पहिल्याच दिवशी मी नगरला गेले, 2 दिवस तिकडं मोडले, त्यामुळं तिचं काही येणं झालं नाही पार्लरवालीचं आणि माझं पण नाही झालं. ती येणार होती पण मला वेळ नव्हता. आणि आता तिला म्हटलं उद्याच्याला ये, तर ती म्हणे नाही म्हणे माझ्याकडून काय होणार नाही म्हणे, कारण का तू जर सिल्लोडला येत असेल तर ये म्हणे, कारण इथे एक मॉडेल आहे तिचा पण शूट आहे म्हणे उद्या, तर दोघींचा शूट सोबतच करता येईल. पण तुम्हाला तर माहिती आहे बारकं म्हणजे शिवराज तो 3च महिन्याचा आहे आता शिका, आणि त्याला घेऊन कसं जाणार ना सिल्लोडला. छत्रपती संभाजीनगर आणि सिल्लोड म्हटलं तर 74 किलोमीटर येतं अंतर. तर म्हटलं नको बाई जाऊ दे. तर मग आता ठरवलं आहे की घरच्या घरीच मेकअप करायचा, कसा काय येईना, आणि तसं तर छानच करणार आहे मी, पण मग आता ट्रायल घेईल मी पहिली वेळेस यूट्यूबवरचे काही व्हिडिओ वगैरे बघल आणि त्याच्यातूनच मेकअप वगैरे करून घेईल. आणि असं पण थोडाफार चांगला करते मी मेकअप, एवढा काय वाईट करत नाही म्हणा. पण मग आता चला पुढं बघूया, कारण का खूप मूड ऑफ झाला माझा. म्हटलं मस्तपैकी फर्स्ट मेकअप आहे, फर्स्ट शूट आहे, तर मस्तपैकी ब्रायडल वगैरे छान करावं, पण काय ते जमलं नाही. कसं असतं ना माहिती आहे का, आपल्या नशिबात म्हणजे जेवढं असतं तेवढंच भेटतं, त्याच्यामुळं ठीक आहे. तर चला बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच मी कसं आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.